आशिष जाधव साहेब, आतली नाही तर निव्वळ बोगस बातमी आहे. लोकमतवाल्यांवर भरोसा ठेवता येत नाही. स्वर्गीय बाळासाहेबांच्या सिंहासनाचा वाद काढून आपलेच तोंड झोडून घेतले होते. जाधव साहेब, मोहित कुमारने कष्टातून विजय मिळविला आहे. तो सत्ताधाऱ्यांसाठी सुप्रीम कोर्टात सबक बनला. म्हणून उद्धव ठाकरे यांनी लढाई लढलीच नाही असे म्हणता येणार नाही. कुरुक्षेत्रावरील अर्जुनासारखी उद्धव ठाकरे व संजय राऊत यांची तऱ्हा झाली आहे. महाराष्ट्रातील भाजपा, शिंदे यांच्या वाचाळवीरांपासून सरकार व राष्ट्रपतीपर्यंत दोघांनाच तोंड द्यावे लागत आहे. जशी मोहित कुमारची फसगत झाली तशीच लोकसभा उत्तर पश्चिम मुंबईमध्ये अमोल कीर्तीकरांची झाली. कीर्तिकर जिंकलेले सर्वांनी पाहिले होते व सर्वांनी मिळून त्यांना हरविले. मोहित कुमार हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात आले. ठाकरेंनी एक दोन नव्हे तर चार सरन्यायाधीश पाहिले. ठाकरेंना थोपविण्यासाठी पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गणपती आरतीसाठी जातात हे जगाने उघड्या डोळ्यांनी पाहिले. हाच ठाकरेंचा विजय होय. ठाकरेंबाबत लोकमतवाले नेहमीच कॉर्नर ठेवतात. आजसुद्धा राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व व लोकशाहीवर ठाकरे वगळता कोणी बोलत आहे काय? ईडी, सीबीआय, टॅक्सवाले, राज्यपाल, राज्य सरकार, केंद्र सरकार, राष्ट्रपती, निवडणूक आयोग, वाचाळवीर अशा फौज फाट्यांबरोबर ठाकरे लढत आहेत. रडीचा डाव टाकून ठाकरेंचे उमेदवार पाडले हे शेंबड्या पोरांनाही कळते. मोहित कुमारची लढाई सरळ सोट होती. आणि मित्र हो, लोकमतवाल्यांनी ठाकरेंना नेहमीच टार्गेट केलेले आहे. कधी काळी निखिल वागळे साहेब लोकमतमध्ये असताना त्यांनी ठाकरेंशी निव्वळ वाद ओढून घेतला होता आणि मार खाल्ला होता. ठाकरेंच्या सैनिकांनी त्यांना चोप दिला होता. तसेच घडलंय बिघडलंय प्रकरणावरून छगन भुजबळांशी वाद ओढून घेतला होता. तो लोकमतचे असे तीन तऱ्हाचे प्रकार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.